1975 साली एक हिंदी सिनेमा आला होता, शोले. खरं तर शोले म्हणजे बॉलिवूडच्या इतिहासातला एक ब्लॉकबस्टर सिनेमा. या सिनेमातले संवाद प्रचंड लोकप्रिय आहेत. यातलाच एक डायलॉग म्हणजे बसंती इन कुत्तों के सामने मत नाच. बिरू, तो जो हिरो असतो बिरू, तो एवढा त्वेषानं सांगूनही मजबुरी खातर बसंती त्या गब्बरच्या कुत्त्यांसमोर नाचली. पण अलीकडे महाराष्ट्रातल्या राजकारणात एक नेता सलीम कुत्ता नावाच्या दाऊदच्या हस्तकासोबत नाचला होता. त्यावरून बराच गदारोळ माजला आणि विधिमंडळात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, आमदारांनी या सो कॉल्ड दाऊदच्या हस्तकाच्या मित्राला भोसक भोसक भोसकला होता. माननीय गृहमंत्र्यांनी या डान्स पार्टीवर SIT लावून त्याची तात्काळ चौकशी करण्यात येईल अशी ग्वाही दिली होती. पण दुर्दैवाचे दशावतार बघा, भारतीय जनता पक्षावर अशी पाळी, अशी नामुष्की आली आहे की ज्याच्या विरोधात आवाज एवढा उठवला होता, नाशकातल्या उबाठा सेनेच्या शहर प्रमुखाला सुधाकर बडगुजर यांना, हे तेच बडगुजर आहेत जे त्या सलीम कुत्तासोबत त्याच्या बर्थडे पार्टीत अरे दिवानो मुझे पहचानो म्हणत नाचले होते. त्याला आपल्या पार्टीत घ्यावा लागला. आता हा सलीम कुत्ता म्हणजे नालासोपारा मार्केटमधला सलीम चटाईवाला नव्हता, तर 93च्या बॉम्बस्फोटातला आरोपी होता जो पॅरोलवर सुटून बाहेर आला होता. त्या सलीम कुत्ता नावाच्या त्या दाऊदच्या हस्तकासोबत नाचणाऱ्या या बडगुजरांवर अशा गंभीर प्रकरणात कारवाई होणं राहिलं लांब, महोदयांचा भाजपात प्रवेश झाला काल. हे सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासोबत जे माजी नगरसेवक, माजी महापौर वगैरे काल भाजपमध्ये आलेत, अगदी माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप हे सुद्धा भाजपमध्ये आलेत. त्यामागची स्टोरी खूपच रंजक आहे, विषय खोल आहे आणि विषय हार्डही आहे. आज त्यावर संक्षिप्त विवेचन करतोय, पण लवकरच या सगळ्या घटनेमागचा एक एक पदर उलगडणारे व्हिडिओज मी तुमच्या समोर सादर करणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. या भागात मी तुमच्यासमोर काही बिंदू मांडणार आहे. ते बिंदू, ते डॉट्स जोडत जाण्याचं काम आपण पुढच्या काही एपिसोड्समधून करणार आहोत. या प्रकरणातला पहिला बिंदू खुद्द सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार असं सुतोवाच झालं आणि या प्रवेशाला भाजपमधूनच विरोध व्हायला लागला. कसा ते समजून घेऊया. सगळ्यात आधी प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule हेच नाराज झाले या बडगुजरच्या प्रवेशाच्या बातमीनं, कारण बावनकुळेंसारखा जबाबदार लोकप्रतिनिधी मकावला जातो, तिथं कसिनोमध्ये लाखोंचा जुगार खेळतो हे दाखवणारे फोटो आणि काही व्हिडिओज, क्लिप्स संजय राऊतांनी मीडियात जाहीर केले. आता ते भलेही संजय राऊतांनी जाहीर केलेले असले तरी ते फोटो व्हिडिओ टिपणारा कॅमेरा हा मात्र सुधाकर बडगुजर यांच्या लेकाचा होता. तो त्याच्या मित्रांसह मकाऊला त्या कसिनोत होता. त्याने बावनकुळेंना पोकर खेळताना पाहिलं आणि टिपलं. बडगुजर हे संजय राऊतांच्या मदतीनं सेनेत आलेले नाशिकचे एक अपक्ष नगरसेवक, ही त्यांची प्राथमिक ओळख आहे. त्यामुळे संजय राऊत आणि बडगुजर यांच्यातलं सख्य जगजाहीर आहे. खासदार माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भरल्या ताटावरून उठवत अटक केली गेली होती. त्या अटकेला कारणीभूत ठरलेला FIR नोंदवणारा तक्रारदार म्हणजे सुधाकर बडगुजर. नितेश राणेंनी, म्हणजे नारायण राणेंचे सुपुत्र नितेश राणेंनी याच बडगुजरचा सलीम कुत्तासोबतचा डान्स सभागृहात सगळ्यांसमोर मांडला होता. आता त्याच कुत्ता दोस्त बडगुजर याला आपल्या पक्षाचं कमळ खिशावर लावून हिंडताना नितेश राणे बघतील तेव्हा ते ते कसं खपवून घेतील हे त्याचं त्यांनाच माहिती. आता नाशिककडे वळूया. बडगुजर हे सिडको सातपूर भागातले नगरसेवक. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीही निवडून येतात. म्हणजे ते तिथे 4चा प्रभाग असल्यामुळे एकात अ मध्ये हे, ब मध्ये त्यांच्या पत्नी निवडून येतात. ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. नंतर त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला राऊतांच्या मध्यस्थीनं, मगाशी मी सांगितलं तुम्हाला. पण बडगुजर म्हणजे पॉवर हाऊस वगैरे नाही नाशकातलं, हे लक्षात घ्या. त्यांच्या येण्यानं भाजपला महानगरपालिकेत मोठं असं नेत्रदीपक यश मिळणार आहे असं कुठलंही गणित इथं जुळत नाही. बडगुजरांच्या निवडणुकांमध्ये पैसे वाटप होतं अशा असंख्य तक्रारी दरसाल दर शेकडा आपल्याला पाहायला मिळतात. मागे तर त्यांना पडणाऱ्या एका मतासाठी 1500 रुपये दिले जातात असा रेटही ओपन झाला होता, मटक्याचा नाही, त्या एका वोटचा. मग भाजपने हा जुगार, हा मटका का खेळलाय? 2024च्या विधानसभेला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात ते उबाठा सेनेचे उमेदवार म्हणून भाजपच्या सीमा हिरेंच्या विरोधात लढले आणि पडले. सीमाताईंना 1,42,000च्या आसपास मतं मिळाली, तर बडगुजर हे 73,000च्या वरच अडकले होते. यांना त्यांच्या पालिका प्रभागातून पिछाडी सहन करावी लागली होती, ते जिथले नगरसेवक आहेत तिथून. अशा बलाढ्य बडगुजरांना भाजपमध्ये प्रवेश देऊन काय साध्य झालंय? सीमा हिरेंच्या विरोधात बडगुजरांनी प्रचार करताना काय काय नाटकं केली, कुठल्या पातळीवरचा प्रचार केला, हे नाशिककर जनतेने अनुभवलेलं आहे. मग आता ज्या सीमाताईंनी निवडणूक काळातली चिखलफेक परतवून लावत या बडगुजरांना हरवलं, आता त्यांच्याच खांद्याला खांदा लावून यापुढे शहरात काम करायचंय ही कल्पना तरी त्यांना सहन होत असेल का? सीमाताई हिरेंचं म्हणतोय मी. हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडू शकतो, भाजपवाल्यांना नाही, कारण त्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे. त्याच बडगुजरांना त्यात बुचकळून स्वच्छ करू शकतात, तर उद्या त्या सलीम कुत्तालाही बुचकळून काढतील आणि पक्षात घेतील. अनेक जण तर काल असंही म्हणत होते की दाऊदही वाट बघतोय तिकडे पाकिस्तानात भाजप प्रवेशाची, त्यालाही यायचंय म्हणे.
वॉशिंग मशीनमध्ये डुबकी मारायला. हा जो सलीम कुत्ता नावाचा दाऊदचा हस्तक होता, ज्याच्यावर 93च्या मुंबई ब्लास्टची केस सुरू आहे आणि तो अटकेत असताना पॅरोलवर बाहेर आला होता, नैमित्तिक रजा म्हणतात, कारण त्याचा वाढदिवस त्या कालखंडात होता. तो साजरा करायला नाशिकच्या भद्रकाली परिसरात राहणाऱ्या दाऊदच्या भावाच्या साडू भावाकडे आला होता. मग ते एका फार्म हाऊसवर गेले, तिथंच ही पार्टी रंगली. म्हणजे सलीम कुत्ता हा दाऊदच्या सगळ्या सोयऱ्यांच्या गोतावळ्यातच वावरत होता. आता त्या साडू भावाचं गुन्हेगारी विश्वासी नातं आहे की नाही याबद्दल माझ्याकडे तुर्तास तरी इनपुट्स नाही आहेत, पण अशा लोकांशी संबंध, नाती, मैत्री तीही या बडगुजरांची, ही बाब खटकणारीच आहे की नाही, नाही का? कालचा बडगुजरांचा पक्षप्रवेश तो एक शक्ती प्रदर्शन होता, शक्ती प्रदर्शनाचाच एक भाग होता. 4000 लोक, प्रत्येकी 700 रुपये आणि एक वेळचं जेवण, आपण म्हणतो ना 500 और बिर्याणी का पाकिट, असं देऊन मुंबईला आणले गेले होते. 28 लाख रुपये तर नुसते या वाटण्यातच गेले असतील. बसेस, गाड्या, बाईक्स यांची तर गणनाच नाही. ही उधळपट्टी कशासाठी असाही प्रश्न नजरेसमोर येत असेल तुमच्या आमच्या, नाही का? पण मित्रो, ही उधळपट्टी नाहीये, तर हा खर्च म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे एक प्रकारची. आगामी महानगरपालिका निवडणुका, त्यानंतर स्वबळावर पालिकेतली सत्ता, सत्तेतून पुढच्या किमान 2 वर्षातलं 6,500 कोटींचं बजेट पालिकेचं, 2027 सालच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रस्तावित 9,000 कोटींचं बजेट, या मलिद्यावर सफाईदारपणे हात फिरवण्यासाठी तितकाच माहीर खिलाडी पाहिजे. भाजपकडे नाशकात असा कोणी खेळाडू नाहीये. बडगुजर हे पालिकेत साधे ठेकेदार होते आधी. त्यांनी पालिकेची गटर, वॉटर मीटर, रस्ते अशा बऱ्याच कामांची कंत्राटं मिळवत, ठेके घेत घेत आजवरची त्यांची ही जी काही स्थावर जंगम मालमत्तेची जी स्थिती आहे त्यांची, तिथपर्यंतची मजल मारलेली आहे. त्यांना पालिकेतल्या बजेटचं निर्गमन कुठल्या वाटेनं केलं जातं हे चांगलंच ज्ञात आहे. त्यांच्यासोबत आलेले मूर्तडक किंवा इतर अजून बरेच खिलाडी आहेत, त्यांच्यासारखे मुरब्बी आणि चलाख लोक जे आहेत ना, ते या कामात तितकेच हुशार आहेत. त्यांना पालिकेतलं अर्थकारण चांगलं समजतं. नाशिकच्या पालकमंत्रीपदी अद्याप अधिकृतपणे असं कुणी नसलं तरी गिरीशभाऊ महाजन हेच नाशिकच्या या कच्च्या बच्च्यांचे पालक आहेत सध्या तरी. आता यांना कच्चे बच्चे म्हणायचे की बगल बच्चे म्हणायचे हे तुम्ही ठरवा. त्यांच्याच सुपीक डोक्यातून जर का या पक्षप्रवेशांची टूम निघाली असेल आणि त्यांचं ऐकून देवेंद्रजींनी याला परवानगी दिली असेल तर कठीण आहे भारतीय जनता पक्षाचं. पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या भाजपने बडगुजर नावाच्या एका बहुचर्चित राजकारण्याला सोबत घेण्यामागे नेमक्या कोणत्या योजना आखलेल्या आहेत हे तुमच्या आमच्या आकलनापलीकडचं आहे. पण होतंय काय, कल्पना कुणाची का असेना, या असल्या वेस्टेड इंटरेस्टवाल्या घटनांचं बेनिफिट कुणाला का मिळेना, पण पक्ष फोडला कुणाचा वॉशिंग मशीनमध्ये एखाद्याला घातला भ्रष्टाचाराला, त्याला स्वच्छ केला की हे जे काही घडतं ना त्याचा ठपका मात्र देवेंद्रजींवर येतो. त्यामुळे देवेंद्रजींनी तरी या पक्षप्रवेशांवर आपला फिल्टर लावायला हवा होता, चाळणी मारायला होती. कारण आज महाराष्ट्र भ्रष्टाचारांच्या बजबजपुरीत जर कोणाकडे आशेनं पाहत असेल तर तो माणूस म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस आहेत. त्यांच्याकडून सामान्य जनतेला, इवन भाजपच्या कॅडरला तरी न्यायसंगत निर्णयाची अपेक्षा आहे. मित्रो, बडगुजर यांच्यासोबत नाना घोलपही आलेत, बबन घोलप, अशोक मुर्तडकही आलेत, अनेक कार्यकर्ते आलेत, यादीच आली आपल्याकडे. या सगळ्यांच्या पक्षप्रवेशांच्या मागे एक फार मोठी रंजक कथा आहे. या सगळ्या कंगोऱ्यांवर आपण पुढच्या एपिसोडमध्ये एक एक करत बोलणार आहोतच. पण या पक्षप्रवेशानं भाजपची नालस्ती होते आजच्या घडीला. पक्षाच्या कॅरेक्टरवर, चारित्र्यावर आता बोटं दाखवली जात आहेत, शिंतोडे उडवले जात आहेत. एवढं तरी पक्षाच्या सर्वेसर्वा असणाऱ्यांना जर उमजलं, कळलं तरी उत्तम आहे. पुढे आहे बरंच काही, वेळ येईल तसं आपण बोलूच. तुर्तास इथेच थांबतो. पण याबद्दल तुमचं काय मत हे कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.